Sri Swami Samarth. जो सत्कर्म करतो जो सत्कर्म करतो त्याला स्वामी समर्थ महाराज कधीच एकटं सोडत नाही, हे लक्षात ठेवा आणि हे शंभर टक्के खरं आहे, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ बरोबर असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, आवडल्यास नक्की फॉलो करा. चला, आज आहे भाऊबीज. तर भाऊबीज आहे म्हणल्याच्या नंतर माहेरी जायची धावपळ सुरू आहे. भाऊ येणार आहे घ्यायला, तर मग भावाचा पाहुणचार सुरू आहे. चला तर मग पाहुणचारमध्ये काय काय बनवत आहे ते सांगणार आहे. सर्वप्रथम कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे, जिरे घातलेले आहेत, कांदा आणि टोमॅटो, हिरवी मिरची, लसण, अद्रक याची पेस्ट घातलेली आहे. कोणताही मसाला भाजून घेतलेला नाही, कच्चाच घेतलेला आहे. छान पेस्ट करून घेतलेली आहे, एकदम स्मूथ पेस्ट केलेली आहे आणि तेल सुटेपर्यंत ही पेस्ट परतून घ्यायची आहे. आता सगळ्याची गडबड आहे जेवण करण्याची, सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत, पण इतका सारा स्वयंपाक करायचा म्हणल्याच्या नंतर वेळ लागतोच. तर पालक निवडून ठेवलेलं होतं आणि त्याला एका उकळीमध्ये उकळून घेतलेलं आहे. आता ते थंड झालेलं आहे, पाणी वेगळं काढून ठेवलं आणि पालक घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यात. इकडं मसाला परतून घेत आहे, तोपर्यंत पनीर होतं पाव किलो, तर पौन पनीरचे छोटे छोटे पीस करून ठेवलेले आहेत, म्हणजे काप करून ठेवलेले आहेत. आता हे छोटा गॅस होता आणि स्लो चालत होता, म्हणून मी मोठ्या गॅसवर कढई ठेवलेली आहे, म्हणजे फास्टमध्ये होतो, कारण स्वयंपाक करायला वेळ झालेला होता. आता मसाला छान परतलेला आहे, तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये मसाले घातलेले आहेत, म्हणजे सुके मसाले, मीठ घातलेलं आहे, लाल तिखट घातलेले आहे, हळद घातलेली आहे आणि एक चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. पावभाजी मसाला कोणत्याही भाजीला वापरा, भाजीचा स्वाद खूप छान येतो. पाहू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. आता तेल सुटून झाल्याच्या नंतर मिक्सरला पालक काढून घेतलेला आहे आणि पालक टाकलेला आहे. आपल्याला पाहिजे तितकी घट्ट भाजी करायची आहे, खूप जास्त मसाले वापरण्याची काहीही गरज नाही, अशीच भाजी एकदम स्वादिष्ट होते. आता जे पालक उकडून पाणी होतं ना ते यामध्ये टाकलेलं आहे आणि पनीर टाकलेलं आहे. आता गॅस थोडा मागे घेतलेला आहे. आता दुसऱ्या भाजीची तयारी करीत आहे. आता पाच ते दहा मिनटं आपल्याला भाजी उकळून घ्यायची आहे. तोपर्यंत इकडं एक कांदा चिरून घेते, कारण कुकर लावलेलं होतं आणि कुकरलाच मी बटाटा लावलेला होता. तर एका तासामध्ये कंप्लीट स्वयंपाक केलेला आहे. तर अशा पद्धतीने स्वयंपाक केला ना एका तासामध्ये स्वयंपाक होतो बघा, गडबडीत असो किंवा निवांत असो. तर बटाटे उकडलेले आहेत, बटाटे काढून घेतले, त्याचसोबत वरण भातसुद्धा काढून घेतलेला आहे. आता वरण थोडंसं रईनं हटून घेते आणि त्यामध्ये हळद आणि मीठ घालून एक उकळी करून घेते, जेणेकरून आपल्याला खायला तयार होतं. तसंच खायला मीठ टाकलं तर चांगलं लागत नाही, त्यामुळे एक उकळी करून घ्यायची आहे आणि एक उकळी आल्याच्या नंतर बाजूला काढून ठेवणार आहे. आता तोपर्यंत पनीरची भाजी पण तयार होते. त्याच कढईमध्ये मला बटाट्याची भाजी पण करून घ्यायची आहे. तर आता हे बटाट्याचे सालं जे आहेत ना ते काढून घेते.
खूप गरम होते बटाटे आणि ज्यावेळेस मी बटाटे उकडायला टाकते ना त्यावेळेस एखादा तरी बटाटा जास्त टाकत असते, कारण आमच्या जिम्मीला ना खूप बटाटा आवडतो, खूप म्हणलं तर खूप. तिच्यासाठी एक ते दीड बटाटा काढावाच लागतो. हे बघा भाजी पण तयार झालेली आहे. भाजी एका पातेल्यात काढलेली आहे आणि वरण पण छान उकळलेलं आहे, वरण पण झालेलं आहे. वरण पण बाजूला झाकून ठेवलेलं आहे आणि भाजी पण आता बाजूला ठेवून दिलेली आहे. त्याच कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून इसळून घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, म्हणजे दोन पळी तेल घातलेलं आहे. आता जिरे मोहरी घालायची आहे आणि कांदा घालायचा आहे. तोपर्यंत तिकडं तेल गरम होतंय ना तोपर्यंत मी बटाट्याच्या छोट्या छोट्या बारीक फोडी करून घेते आणि जिम्मीचा बटाटा आहे ना बाजूला काढून ठेवलेला आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे घालायचे आहेत, मोहरी घालायची आहे आणि एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे, म्हणजे थोडा नरम झाला, कच्चट वास गेला ना मग आपल्याला मसाले घालायचे आहेत. आता कढीपत्ता घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. अशी सुकी भाजी केली ना त्यामध्ये कढीपत्ता घालायला पाहिजे, खूप टेस्टी लागते ही भाजी, डब्याला सुद्धा आपण देऊ शकतो. तर कांदा छान परतलेला आहे. आता इकडं मी कोथिंबीर पण घेतलेली आहे. कोथिंबीर निसून ठेवलेली आहे, फक्त धुवून घेतलेली नाही, कारण धुतल्यानं भाना हे हिरव्या भाजीपाला जे असतो ना खराब होतो, नासून जातो फ्रीजमध्ये ठेवल्यावर, त्यामुळं मी तशी ठेवलेली आहे. आता जेव्हा आपल्याला वापरात घ्यायची तेव्हा धुवून घेणार आहे. आता कांदा झाल्याच्या नंतर त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर बघा आता न मसाला छान परतून झालेला आहे, बटाट्याच्या फोडी घातलेल्या आहेत आणि छान मिक्स करून पाच मिनटं वाफवून घ्यायचं आहे, कारण बटाटा अगोदर शिजलेला आहे. आता यामध्ये छान कोथिंबीर घालायची आहे, गावरानी कोथिंबीर आहे, स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून यामध्ये घालून घ्यायची आहे. अशी भाजी खूप टेस्टी लागते आणि सगळं धावपळीचं रुटीन चालू आहे, कारण आता जायचं आहे मला माहेरी आणि सगळ्या घरातला गर्दा आवरून जावं लागतं. ज्या घरातल्या परि ज्या परिवाराला कोणाचाही आधार नसतो ना त्या महिलेला असं, त्या स्त्रीला अशाच पद्धतीचं रुटीन असतं आणि तिला असंच सगळं घरातलं काम करून जावं लागतं. तर आता मला पण जायचं आहे, तर मी सगळे आवरावर येऊन भांडेसुद्धा घासून, जेवणं करून, झाडझूड करून, संध्याकाळचे दिवे लावूनसुद्धा जाणार आहे, कारण भाऊबीज आहे. आजपर्यंत आपण दीपावलीचे दिवे लावले, मग भाऊबीजच्या दिवशी बिन दिवा दिव्याचं कसं घर ठेवायचं, त्यामुळे दिवेसुद्धा लावून जाणार आहे. तर बघा भाजी पण झालेली आहे, ही पण भाजी काढून बाजूला ठेवलेली आहे. खूप टेस्टी भाजी झालेली होती, पनीरची पण खूप छान झालेली होती. सगळा स्वयंपाक झालेला आहे. मग तुम्ही म्हणसाल की भाऊ येणार आहे आणि गोडामध्ये काय केलेलं आहे, चला गोडामध्ये पण दाखवते. गोडात काहीही बनवलेलं नाही, बटाटा थंड झालेला आहे. जिमीला म्हणलं ये तुला बटाटा देते, ती पळत आली, मग तिला बटाटा खाऊ घातला. लगेचच कणिक मळून घेतलेली होती अगोदरच, अर्धा तास अगोदर.
छान भिजलेली आहे. आता लगेचच पोळ्या टाकायला तयार घेते आणि पोळ्या टाकीत टाकीत महाराजांचं ताटसुद्धा तयार करणार आहे. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांना पूर्ण जेवण देत असते मी. जेव्हा बी आपण नैवेद्य दाखवतो ना तेव्हा आपण जसं ताट वाढून घेतो ना तशाच पद्धतीत स्वामी समर्थ महाराजांना ताट वाढायचं आहे. तर बघा आता पोळ्या झालेल्या आहेत आणि सोबतच आणलेली होती रसमलाई. मग रसमलाई काढून घेतलेली आहे, थंड झालेली आहे मस्त. आता सगळं ताट वाढून घेतलेलं आहे आणि पोळ्या पण पहिल्या दोन पोळ्या झाल्यानं स्वामी समर्थ महाराजांच्या ताटात वाढलेल्या आहेत. आता हेच ताट जेवायला मी थोडं पाच ते दहा मिनटं देवासमोर ठेवणार आणि हेच ताट घरातल्या कोणत्याही एखाद्या व्यक्तीला जेवायला द्यायचं आहे. असं नाही की आपल्याला गाईला चारायचं, हे सगळे आपण प्रसाद म्हणून सुद्धा खाऊ शकतो. त्यामुळं आपल्याला आपण जसं जेवायला घेतो पूर्ण ताट भरून तसं स्वामी महाराजांना सुद्धा पूर्ण ताट भरून जर असेल तर कांदा, लिंबू, कोशिंबीर हे सगळं तुम्ही ताटामध्ये वाढू शकता, जसं आपण खातो तसं. आणि आजची पूजा पाहू शकता. मला पूजेलाच एक ते दीड तास लागतो, त्यामुळं कामाला सुद्धा उशीर होतो. चला स्वयंपाक झालेला आहे पूर्ण तयार. मग भाऊ आला, जेवण वगैरे झाले, हे सगळे आवरावर केली, भांडे घासले, भांड्याची टोपली घरात आणून ठेवली, सगळी झाडझूड केली, किचन ओटा घासून घेतला, गॅस घासून घेतला आणि सगळे आवरावर करून आता आम्ही निघालेलो आहोत. चला आता निघाल्याच्या नंतर तुम्हाला इथून कोणताही ब्लॉग येणार नाही, फक्त ओवाळणीचा ब्लॉग येईल, कारण तिथं गेल्याच्या नंतर भाऊबीज करायची आहे आणि रात्रीचे अकरा ते बारा वाजतील आम्हाला घरी जायला. त्यामुळं आता इथून काही मी काही ब्लॉग करणार नाही, कारण मला गाडीत होती मळमळ, त्यामुळं काहीही कॅमेरा काढणार नाही.
घेऊन जाय माझे सगळं.
तर इथं वाजलेले आहेत रात्रीचे दहा ते साडेदहा वाजलेले होते आणि इथे एका ठिकाणी गाडी थांबलेली होती. तर इथं छान हनुमानची मूर्ती होती. चला म्हणलं तुम्हाला दाखवूया. मी आंध्रामध्ये आलेली आहे, तेलंगणामध्ये. तर तिथं एंट्री झाल्याच्या नंतर इथं गाडी थांबलेली होती. तर छान मूर्ती होती. चला म्हणलं शेअर करूया आणि व्हिडिओ पण करूया. कसा वाटला छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती, आपल्या फेसबुक पेजवरती नवीन असाल तर नक्की फॉलो करा, आवडल्यास शेअर करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका.